सदा काका,
हो.
आई इकडे दार फोडा, ते पाणी खाली गेलं असेल बघा जरा.
ह्याला बी जरा पाणी मारावं म्हणलं.
इकडे दार फोडलं ना, इकडे जनावराचं शेण काढलं ना, दोघा इकडे तसंच आहे.
बरं बरं काढतो ह्याला जरा पाणी मारा म्हणलं, हाडका लागलं का वाळून जाईल.
हा हा बघा तिकडं दार बीर बघून या खाली जाऊन.
बर बर जातो जातो,
हा बघा दार बघा तेवढं.
येतो जाऊन येतो खाली.
आईला तसं आम्हाला भिंगरी मिळाली, पण काय आपलं आता अवघड झालंय. आपलं कधी जुळायचं काय माहित आता.
काय म्हणला?
तसं काय नाही, आपलं लग्न होतं नाही याचा विचार करतो.
आपलं म्हणजे?
म्हणजे माझं म्हणतोय मी.
हा लय छान आहे, जा लोकांच्या घरी जायचं फिर.
जातो की जातो की मी.
काय समा, काय चाललंय? कॉलेज वगैरे कसं चालू आहे?
काय नाही, सगळं ठीक चालू आहे बघ.
होय, तिकडे कुठे चालला होता?
हम्म. काय नाही, असंच चाललंय.
ती भिंगरी, ती ऋषा तुझा फार उपयोग करून घेतात ते, तुला कळत नाही का एवढं?
ते माझे मित्र आहेत ते, तू काय बोलायला लागले ते उपयोग करून घेतात हे काय.
पण ती तुझा उपयोग करून घेते खरंच, तिचं प्रेम नाहीये तुझ्यावर.
त्याला
नाही, मला नाही वाटत.
खोटं बोलतीये ती. लय दिवसापासून मी म्हणते तुला काहीतरी बोलायचंय, सांगायचंय, पण काय बोलू कसं बोलू तेच कळत नव्हतं. मला आता भेटलाय तर बोलावं.
काय बोलायचं बोल ना.
काय नाही, नको असं ती नादाला लागू, ती तुला हे करते, उपयोग करून घेतीये. खरं तर प्रेम मी तुझ्यावर करते, पण इतक्या दिवस बोलण्याची हिंमत नाही झाली.
हां हां हम्म.
पण ती तिचं कळलं तेव्हापासून जरा वाई- हे वाटलं वाईट, म्हणून म्हणलं आज बोलून टाकावं तुला.
मला काय ह्या पेंद्यात पाडू नको, मला भरपूर काम आहे ते मी चाललो.
बरं, ते पण विचार कर एकदा.
बघू.
कसं करावं ह्याला किती वेळेस सांगितलं माझं ह्याच्यावर प्रेम आहे, हे ऐकायलाच तयार नाही. कसं समजून सांगावं ह्याला? ह्याचे मित्र ह्याला खोटं बोलतात आहे, ह्याला लुबाडून खातात आहे. त्याला भेटूनच बोलावं लागेल, पण तो ऐकायला तयारच नाही. त्याला म्हणलं माझं प्रेम आहे त्याच्यावर, ऐकायलाच तयार नाही, काय नाही. किती सांगू आता त्याला समजून, मी खरंच त्याच्यावर प्रेम करते. काय माहिती विचार करतो का नाही माझा कधी तो.
का पाटील कुठे गेलता?
घेतो जरा शेताकडे चक्कर मारायला गेलतो.
का तुमच्या गड्याचा पा पोरगा बघा काय पराक्रम करतोय. त्या सदाराम्या सांगितलं होती दिवशी लगा तुझं पोरगा असं असं करलंय.
हा हा
तर सदा बोलतोय मला कानाला डोळ्याला चार बोटाचं अंतर आहे, माझ्या पोरावर माझा विश्वास आहे, तुम्ही काय वेगळं सांगा, काय बाराबारी करू नका.
हा हा ते पहिला तुमच्या आधी मी सांगितलं होतं की नाही लय पोरावर विश्वास आहे म्हणते, मग आता आपण तर काय बोलाय.
आम आमच्या पोरानं मला सांगितलं, आमच्या पोरानं त्याला सांगितलं, मग मला पोरांसाठी मी सांगितलं सदाला.
मी त्या सोन्या टायमाला सांगितलं होतं तुमचं सोनं घाण ठेवलंय बा सावकार ह्याच्यापाशी.
हां, अरे ती पोरगी फालतू काय म्हणा, उगं तुला कुठं लुटं बिटं हाय ते आई बापाला अजून दोन साल धरले तुमच्या चाकरी, अजून आयुष्यभर तुमच्याच काढावं लागते पाटील.
मग आता राहिले काय, दोन वर्षाच पैसे दिले ते की.
तुमचं काय मीटर जळतंय, दहा वर्ष राहिलं काय वीस वर्ष गडी राहायचं ते राहतो या, पण त्याचं घर जळतंय सांगा जरा त्याला, बघा तेव्हा डोळ्यानं तुमच्यात.
तसं ना तसं नाही, मला बी आज दिसले सगळे.
हा,
आज सोनाराचं बी सांगितलं पैसे ठुले सोनं तर बी नाही म्हणलं, लय विश्वास आहे पोरावर.
सोनाराचं मला माहीत नव्हतं, पण आमच्या पोरानं सांगितलं राव द्या हो का तुम्ही समक्ष बघा, आणि आपण दोघं जण मिळून त्या सदाला सांगू.
हम्म. बघितलं आता बघितलं तुम्ही दावलं म्हणून दिसला हो. ऐकत नाही ते.
माझ्या फोटो मोबाईलमध्ये कॅमेरा मी तुझा फोटो काढून घेतला असता, पण माझ्यापाशी मोबाईलमध्ये कॅमेराच नाही या.
ते आता ते समोरच दावा लागलो आता, समोर दावल्याशिवाय ते हे करत नाही.
समोर लावायला ते पण पोरं लक्ष ठेवत असेल ना.
नाही ते बरोबर. म्हणजे शेताकडे काय चाललंय काय नाही
आमचं काय रोज चालूच असतंय, आम्हाला काय केल्याशिवाय दमाय होय.
गरीबाचं भारी मिळावा तुम्हाला पाटला गडी मात्र भारी मिळाला.
नसतं जरा. हा ए गडी गडी चांगला हो, गड्याच काय नाही, एक नंबर गड.
हा हालू देऊ नको वर्षी दोन वर्ष पाटील.
आम्हा आता दोन वर्षाच
दोन वर्ष तर आता हायतच दोन वर्ष.
हा दोन वर्ष आली काय?
घेतलं तरी एकदमच.
हा मग
ए मस्त मिळाला गडी आम्हाला.
मग
जरा काम होतं म्हणून आलता गाडी घेऊन जावा असा बघत तुम्ही आज म्हणलं इथं
आता काय चालूच आहे माझं माझं काम आणि अजून नवं काय सांगता तुमचं अजून काम माझ्या डोक्यात.
काय तर असते तर आमच्या मागे व्याप असते.
गावात एक जण कुटाने मिटवायला गेलता.
बरं,
मग म्हणलं आता तुमची बी अशी गाडी घेऊन जावा म्हणलं, आता काय बोल बोल
आता तुम्हाला पाटलाला सरपंचाला गाठ आहे, तुम्ही कोटानं रोज असणार आहे तर आमच्या मागच कोटाना घे म्हणाय, आमचाच कोटाना सर. आता जोकाचं सांगा आम्हाला अजून.
नाही म्हणलं तुमची जरा गाडी घेऊन तुमच्या कानावर घालून जावा म्हणलं सभागती.
काय घालता राव पाटील, मी दोन चार वेळा सांगितलं गावात आपण गेलो मिटवाला, पर या सदाकडे बी जाऊन यावं म्हणलं. मी बी एकदा सोडून दोनदा त्याला सांगितलं, काय सदा काय मनावरच धरण आहे. त्याला वाटतंय मी आवासा सांगते काय सगळं खोटंच सांगतंय काय. म्हणून पाटलाला घेऊन आलोय आता. समक्ष मी डोळ्यानं बघितलं, पाटलाला धावलं. आता पाटलानं सांगितलं तर काय मान पडला तर पडला, म्हणून पाटलाला घेऊन आलोय सगळं.
किती बी सांगा काय खरं वाटत नाही त्यांना, अजिबात खरं वाटत नाही म्हणलं. किती डोसका आदळून सांगा तुम्ही. होय आपल्याला माहित आहे तुम्ही मला रेल परीक्षा दावले सगळं दावले की नाही म्हणते माझ्या पोरावर लय विश्वास आहे म्हणते, जीवा पाड विश्वास आहे. मग काय करायचं त्याला आता?
आता तुम्हाला काय म्हणावं मला बी काय कळणार, तुम्ही असता मोठे लोक. माझं काय म्हणणं आहे तुम्हाला एक सांगू का, पोरगं कसं तरी येडावाकडे शिकाले. हो तुम्ही सगळीच सांगता, मला बी वाटलं होतं आता तुम्ही गावात दुसऱ्याच कोणाचं मिटवून आला असताल, तुम्ही मिटवायला आला हो का आमच्यात पेटवायला आला, मला काय कळेना. म्हणलं लय अवघड आता, कारण आम्ही आता घेतले तर पैसे तुमचं. हो आम्हाला काढू लागते दिवस. माझं पोरगं कसं तर वागू दे, उगं माझ्या काय डोक्याला ताप करू नका, माझी मी बघतो माझं माझं. लय अवघड आहे, काय बोलावं काय नाही.
फक्त एकच आहे असं सबूतच द्यावं लागतं, क्लिअर फोटो काढूनच द्यावं लागतं तर ते माणूस करत असतो, आता अजिबात करत नाही.
अरे होय सगळं तुमचं खरं हो. आपण काय आता पोरं पोरी बोलते ते आपण रोज पिक्चरमध्ये बघताहोच की.
ते आपला जीव तुटतो त्या माणसासाठी रोज कष्ट करते. म्हणून माझे म्हणणं काय आहे ना, दोन वर्ष घालवले ते तसं पोरानं काय तर करावं
अहो करेल की पोरगा आता रोज बघतोय मी.
हे आपल्याला दिसतंय, त्या माणसाला दिसत नाही काय. म्हणून परतच्या बाहेरनं क्लिअर कट फोटो काढूनच दावा.
काय मोठ्याच्या मोहरं बोलायला येत नाही
हे असं बोलतंय. हा काय करायचं तुम्हाला खरं वाटतं?
नाही हो, पण शिका लागले आता कसं तर. आता हजार जणांचे किती कोटानं झाले तर आम्ही कोणाचं वरपापणी करून बघत नाही ना आम्हाला.
आता गावात तीच कुठानं आम्ही मिटवून आलो.
आता तुम्ही मोठ्याने कसंही बोललं तर चालतंय बघा. आता आमचं काय काय म्हणते तसं झाले, धड वाचा बी उचलावं तरी भ्या. उद्या तुम्ही माझं टाक पैसे म्हणल्यावर आम्ही कशाचं टाकावं म्हणून होयच म्हणायचं. शिकू द्या राव, कसं गरीबाला लेकरू शिकाले. व कशाला ना व निदान आलंच ते करता व एक करता एक काय तर झालं वाणिकीने हाय आमचं तेवढंच काय तर होईल म्हणून आम्ही लागला अब्दाला. आणि आबा बी त्या दिवशी येऊन तसंच म्हणलं, आता तुम्ही बी तसंच म्हणाला. काय मला तर सुचना बाबा, काय येड्याचा बाजार झाला, काय करून काय नाही देवा, अक्कल विकत घेतली आपण आता.
काय सांगून सांगून वैताग आलाय. काय किती जरी सांगितलं तरी त्यांचंच खरं असतंय.
सावकार तुम्ही आता एक काम करा, आम्ही हा म्हातारी माणसं.
हा काय लय सांगून सांगून कटाळून गेला. काय ऐकत नाही तर माझ्या पोराचंच खरं म्हणतात.
आपण सावकार तुम्ही एक काम करा, पाटील तुम्ही माझ्यापाशी हाय मोबाईल, तुमच्यापाशी बी हसत्यालं, पण मला ह्यातलं फोटो काढायला जमत नाही राजाव.
हा हा हा
तुम्ही दोघं जण मिळून फोटो काढा, मग पाटील मी काय करतो सदाकडे जाताव आणि त्याला कॅमेरा साईड सगळं फोटो साईड धावताव.
हम्म
त्याला सोनं द्यायला नाही पोहत, बापाला घेऊन तेव्हा सोनं देतो म्हणायला पोहत, तेव्हा बापाला बी खरं वाटत होतं काय पोरगा आहे ते.
काय सांगता राजो, काय सांगता राजो, तुम तुम्ही म्हणता ते सोनं सोनं मी बघितलं कपाटात घरात आहे आमच्या. एवढं ना का सोनं नाही, कशाचं सोनं? बघा गावात पुरीची बदनामी, आमच्यात पोराची सोन्याची बदनामी, त्याच्यावर खरं धरलं. घरात गेलो सोनं आमचं आमचं होतं तसं आहे. आणि काय संबंध आहे माझ्या पुरीचं तर काय करावं सगळे उगं काय उठवायचं, गरीबाचं काय शिकू देत नाही मला माहिती आहे.
नाही तुम्हाला त्या कळणार, तुमच्या भावाला पावतीच द्यायला पावती मग कळत होतं ह्यांना.
आता कशाचे काय पावती घरात कोण नाही, पावती कशाची जाताव?
मी सांगतोय जवळजवळ वर आता दोन वर्ष कामाला आहे माणूस, कामाला धरले.
अवघड आहे मोठ्याच्या मोर
मग मी सांगतो तर बघितलं आम्ही डोळ्यानं म्हणलं तरी तुम्हाला आता एवढं म्हाताऱ्या माणसं तुम्हाला खरं वाटत नाही काय?
सावकार तुम्ही काय करा, फोटो काढा. सदा माझा जीवाभावाचा जीवलग आहे, त्याच्या परपंचाचं वाटोळ होईल रे, एवढं मला फक्त तळतळले वाटते आहे.
हा नाही वाटोळ होऊन मग आम्ही मी बी लय वेळा सांगितलो.
वाटोळ होईल ना तुम्हाला, माझं चांगलं होऊ द्याच नाही.
काय आता चांगलं झालं तरी यांचं होणार आहे, वाईट झालं ते
काय घ्या
अहो तुम्ही काय करा, फोटो
हा
सांगायचं किती सांगा आता.
फोटो काढा. जीवाभावाचा माझा जीवलग मित्र आहे ते, त्याच्या लेकराबाचं वाटोळ होणे, फोटो काढून त्याला आपण धावू.
कशाचा मित्र चांगलं होऊ द्या, माझं पोरग शिकायला म्हणून तुम्हाला बघू नाही, बाकी काय नाही काय नाही
फोटो जरी काढला तर माझं पोरग नवच म्हणल्यावर तुम्ही दुसरं
नवं म्हणजे
बरोबर नाही.
कुठनं तर बनवून आणलं म्हणल्यावर
पोरगं फोटो सगळं जगावर.
हा तुम्हाला माझं चांगलं उद्या असल्यावर तुम्ही असं करता वा, किती बदनामी रावली अकराच्या, काय दम नाही.
काय
जेव्हा भावाचा मित्र आणि कुठलं काय दोस्त काय व बसा उगा. आता काय बोलाले ना उगा, आम्ही गरीब गरीब म्हणजे काय आण खात ना उगा आम्ही. अहो काय चांगलं म्हणजे काय चांगलं करणार आहो माझं
आम्ही आम्ही तुम्हाला फक्त चांगलं सांगायला होतं. तुम्ही आता काय करा, उठा आणि लागा
काय असलं चांगलं असतंय काय?
अरे
कामाला.
नाही आम्ही चांगलं तुम तुमच्या चांगल्यासाठी सांगायला
अरे बाबा पुन्हा तुझं
आम्ही लागलो होते कामाला, तुम्ही बोलवलं होतं.
नाही नाही ह्यांची दया करून सदाही चालत नाही.
तुला पुन्हा आमचं कळल दादा,
काय कळलंय?
नाही.
जे आम्ही सांगितलेलं
नाही हो,
काय नाही
खोटं तुला कळल पुन्हा.
तुम्हाला काय बी म्हणा म्हणलं तर
काय नाही, ए उगाच सगळ्या
पुन्हा म्हणजे दवा ऐकलं असतं घरपंच असतं पाटलाचं
ह्याच्यामुळे ह्या सदाय भर डोका आदळा कळत नाही माणसाला काय सांगायचं
तुम्हाला कळल. चार दिवस थांबा,
उपयोग नाही
खरं म्हणलं तर.
पोरी एवढं वरी दिनभर जाताल तुम्हाला कळेल,
सर- सरपंच
तुम्हाला सबूत दावल्यावर कळाल,
हा, तुम्हाला कळेल
पाटलाचं
त्यावर कळणार नाही.
तुम्हाला.
पावसात सांगत होती
हा
हा बोल चाल बोला त्या
ती बरोबर आहे म्हणशील पुन्हा सदा
बोला,
काय सुद्धा नाही.
धरतो सदा
उठा,
म्हणा.
भाव फाटकाय पण
जेव्हा
बघ, आमचं सांगायचं काम आहे, आम्ही सांगायचं तेवढं
नेटकाय सदा बे नाही,
तुम्ही कामच करा असं,
सांगतोय.
फाटकाय पण
बघ वाड्या तुझी
काय नाही, काय
नेटकाय चालतो जावा.
तुम्ही सालच घाला, असं सालच घाला.
नाही,
घालताव घालताव राहू द्या.
आमच्या नावानं पिशवी नको
दोन वर्ष झालं कळतंय आता तुम्हाला बी,
आणि
करा
दिवस येतील माझं.
आयुष्यभर चालत घाला.
असं सालच घाला आयुष्य.
नाही नाही
आईला ह्याला सांगितलं तर काय कळत नाही. त्या आईला तर धोडा
नाही नाही सांगा की
दा दा
पायावर मारून घेते
काय नाही. दोन
तुमचा दोस्त आहे, दोस्त आहे म्हणून
ती
सांगा
सांगा.
आता दोन वर्ष घेतले तर अजून दोन वर्षाचे पैसे देऊन टाका.
सांगा, बघितलं चांगलं सांगायचं. दुसरी बारी एकदा सोडून तिसऱ्यांदा झालं तुमचं, ती वाईटच सांगता चांगलं सांगता म्हण.
चला,
सांगा तुमचा दोस्त आहे म्हणून सांगा.
हा चांगलं सांगणार अशी असते ती चांगली सांगणारी.
काय करणार तुमच्या सांगायला पुन्हा आमच्या नावानं ओरडतो म्हणून
नाही
अहो आम्ही एका अडचणीत आहो, मग तुम्ही आम्हाला काय बोलता वाय?
झालं. अरे जेव्हा बाबा नाही मग सांगायला आला तुला
नाही तुम्ही सालच घाला आता.
करू द्या माझं पोरग काय वाटोळ करायचं नासाडी बिसाडी काय त्याला करायचं ते करू द्या.
करू द्या करू द्या, अजून चार वर्ष घालवा.
हा करू द्या करू द्या, अजून दोन वर्ष दुसरी चाकरी करू द्या करू द्या, दुसऱ्यांदा अजून चाकरी करतो मी.
तुला तुला पुन्हा कळेल पुन्हा. डॉक्टर डॉक्टर पुन्हा तुला कळेल.
दादा चार वर्ष धरतो अजून चार
पुन्हा आमच्या नावानं ओरडू नको झालं.
पोरगा आता या बाहेर गेल्यावर कळेल.
वर्ष. हा दा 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 पोरासाठी चार वर्ष अजून चाकरी धरतो, चार चार दहा लय छान आता. होऊ द्या होऊ द्या, माझं वाटोळ होऊ द्या, माझं काय तुम्हाला व्हायचं ते होऊ द्या, तुमच्या तुम्ही बघा तुमचं तुमचं. अजून चार काय दहा वर्ष घालतो चाकरी, पण चांगलंच करून दाखवतो. लय झालं तुमचं आता, एकदम कुठला पैसा द्यावा म्हणून लागलोय आपल्याला. ह्यांनी जास्त माझी तोल केली आता. उठायचं तीच बोलायचं, उठायचं तीच.